तर सर्वांना नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक मोठा खुलासा झालेला आहे आणि एक महत्त्वाची बातमी आज तुमच्यासमोर येत आहे. अदिती तटकरे यांनी एक महत्त्वाचं पत्रक काढलेलं आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. तर हे पत्रक आपण प्रत्यक्षात बघूयात, पण हे पत्रक बघण्याच्या अगोदर नेमकी बातमी काय आहे एका वृत्तवाहिनीवरती आलेली ती आपण आधी बघू आणि नंतर मग आपण हे पत्रक जे आहे ते पत्रक प्रत्यक्षात वाचून बघू, जेणेकरून तुम्हाला नेमकी खरी हकीकत आपल्याला या पत्रकाच्या माध्यमातून कळेल. तर बघूयात आपण ही अगोदर बातमी.
योजनेबाबत सर्वात महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेतल्या काही लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाहीत अशा चर्चा सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी होईल, लाखो महिलांचे अर्ज बाद होतील अशा अनेक चर्चा रंगतायत. मात्र याच वेळी माजी महिला आणि बाल कल्याण मंत्री अदिती तटकरेंनी एक महत्त्वाची बातमी दिली आहे. अदिती तटकरे यांनी एक पत्रक काढत लाडकी बहीण योजनेबाबतच्या सर्व अफवांचं खंडन केलंय. राज्याच्या महिला आणि बाल कल्याण विभागाचं या योजनेबाबतचे संभ्रम दूर करणारं एक पत्रकच त्यांनी प्रसिद्ध केलंय.
तर आपण बातमी बघितली, तर आता पत्रक नेमकं काय आहे तर हे पत्रक आपण समजून घेऊयात. पत्रक काय आहे, पत्रामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी दिल्यात ते आपण समजून घेऊयात. ओके, तर बघा हे पत्रक आहे, विषय माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. या पत्रकात काय काय दिलंय ते बघूयात. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेमध्ये सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीत कुठलाही बदल झालेला नाही आहे. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. तर या ठिकाणी हे एक पत्र आहे, आपण बघितलं. जरी हे पत्र असलं तरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांमधून आपल्याला दिसतंय की बऱ्याच महिलांची नावे कमी झालेली आहे. मागे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधील किंवा त्या परिसरातल्या जवळपास 40,000च्या आसपास महिलांची नावे लाडकी बहीण योजनेतून कमी झाली होती. त्याचबरोबर काल परवा एक महत्त्वाची बातमी होती की ज्या काही अटी आहेत त्या अटी आणि शर्तीच्या अनुषंगाने कागदपत्राची छाननी केल्यावरती 10,000 पुण्यातल्या महिलांची नावं कमी झाली होती. अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला ऐकायला येतात आणि त्या पार्श्वभूमीवरती हे पत्रक आपल्यासमोर येतं आहे. परंतु ही सगळी स्थिती आजूबाजूला असली तरी आजपर्यंतसुद्धा आपण बघितलं की आजपर्यंत कुठल्याही महिलेच्या खात्यावरती अजूनही पैसे जमा झालेले नाही आहेत. ते कधी होतील या संदर्भात अजून कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी आपल्याला तारखा दिसत नाही आहेत. तर आपण बघूयात, अशा प्रकारचे अपडेट्स आम्ही तुमच्यासोबत शेअर करत राहू. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.